खटाव तालुक्यातील संवेदनशील पुसेसावळी जिल्हा परिषद गट सध्या प्रचाराच्या आगीत तापलेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे पुसेसावळी जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार काजल सुभाष कदम नांगरे पाटील आणि पुसेसावळी गणाचे अधिकृत उमेदवार अनिल दिनकर माने यांच्या प्रचार दौऱ्याला मतदारांकडून भरपूर प्रतिसाद मिळत आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांची ladaki bahin काजलताईंनी धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरलेल्या आहेत. काजलताई आणि अनिल नाना कार्यकर्त्यांसह घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. यावेळी माननीय शिवाजीराव तात्या सर्वगोड हे देखील खंबीरपणे या उमेदवारांसोबत उभे असल्याचे दिसून येत आहे. स्थानिक गावांमध्ये म्हासुर्णे, पुसेसावळी आणि आजूबाजूच्या भागात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कार्यकर्ते आणि नेते सांगतात की प्रस्थापित पक्षांच्या घराणेशाही आणि धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा जागर झालेला आहे. काजलताईंच्या प्रचारात विकास, सेवा आणि बदल हे मुख्य मुद्दे ठळकपणे मांडले जात आहेत. पुसेसावळी गटात महायुतीतील सीट वाटपावरून निर्माण झालेल्या तणावामुळे शिंदे गटाने स्वतंत्र उमेदवार उभे केले आणि हा निर्णय यशस्वी ठरताना दिसतोय. सोशल मीडियावरून प्रचाराचा जोरदार डिजिटल पाऊस देखील पडतोय. काजलताईंसह पंचायत समिती उमेदवार अनिल दिनकर माने यांच्यासोबतच्या संयुक्त अपील्स व्हायरल होत आहेत. मतदार म्हणतात, काजलताईंनी आमच्या समस्या ऐकल्या, आता वेळ आली आहे बदलाची. प्रचार सभा, पदयात्रा आणि घरोघरी भेटींद्वारे काजलताई जनतेच्या मनात स्थान मिळवत आहेत. ही निवडणूक फक्त चिन्हांची नाही, तर जनतेच्या सेवेची संधी अशी त्यांची भूमिका आहे. पुसेसावळी गटात सौ काजलताई नांगरे पाटील आणि माननीय अनिल नाना यांच्या प्रचाराने वातावरण गरम झाले. विजयाचा कौल कसा असेल हे लवकरच कळेल.
दाजी, या इकडे. या इकडे दोघी जण. या पटकन या. या इकडे 2 मिनिटं. या इकडे. या इकडे.
सावळी जिल्हा परिषद गटातून काजल पाटील, काजल सुभाष नांगरे पाटील त्या जिल्हा परिषदला आहेत, त्यांनी धनुष्यबाण घेतलेला आहे. मी पुसेसावळी गणातून अनिल माने, राजाजी कोरले, माजी सरपंच, माजी सभापती, मी सगळे बसले लहान वयात सरपंच झाल्यामुळं पण खरोखर मला या पक्षाने एका डावललं, आयुष्यभर त्यांची सेवा केली, पण मला आमच्या मित्रांनी, आमचे समाजकल्याण सभा सर्व रोड इथले सरपंच शिंदे साहेब, या दोघांनी एका रात्री तिकीट आणून दिलं. पण खरोखर या संधीचं मी सोनं करणार, आम्ही दोघं सोनं करणार. आम्हाला अनुभव आहे कामाचा, कुठेही जाऊ द्या, सर्वसामान्य घरात आम्हाला मी जाणार, हक्कानं भाकरी घेऊन मागणार त्यांच्या घरी. मला फोन करा, मी 10 मिनिटांना. पण एकनाथ साहेबांचं मी काय, एकनाथ साहेबांचं खरोखर मी धन्यवाद मानतो, कारण का तर एवढ्या लहान वयात, म्हणजे लहान कुटुंबाला, म्हणजे लहान गावात मला तिकीट दिलं.
त्यांचं मी आभार मानतो. आम्ही दोघंही सर्वसामान्य घरातले माणसं आहे. तुम्ही सर्वांनी आम्हाला धनुष्यबाण निवडून द्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.
त्यांना जय महाराष्ट्र. मी आज साहेबांच्या म्हणजे उचे ठाणे या गावच्या नागरिकांच्या वतीनं बोलणार आहे साहेबांबद्दल. तर आपल्या साहेबांच्या योजना आहेत त्या तुम्हाला माहितीच असतील. लेक लाडकी असेल, ladaki bahin असेल, महिलांना बसमध्ये 50% सवलत असेल किंवा जे युवक शिक्षण सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी युवा प्रशिक्षण म्हणून त्यांनी एक 11 महिन्याची स्कीम आणली होती. त्यामध्ये सुशिक्षित लोकांना रोजगार भेटला आणि म्हणजे गटातील महिलांना 15 हजाराचा निधी 30 हजाराचा करून दिला. 1 लाख ते 25 लाखापर्यंत आपल्या महिलांना जे काही भांडवल लागणार आहे उद्योगधंदा करण्यासाठी ते साहेबांनी आपल्याला मंजूर करून दिलेला आहे. त्याचा लाभ अजून अनेक आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक बाईनं घेतलेला आहे आणि तुमच्या गावातल्या बायकांनी घ्यावा असं आम्हाला वाटतं.
म्हणायची धनुष्यबाण म्हणजे आपल्या घरातलाच आहे, तर आपण सगळ्यांनी धनुष्यबाणाला आपण मतदान करून विजय करूया, हीच माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. धनुष्यबाण निवडून येणार, पण आमच्या उंचीनाने गावावर पुन्हा लक्ष द्यावं. आता तर जे काही निवडून गेले तरी आमच्या गावावर बरं का नुसतं मतदानापुरतं येणार, मतदानापुरतं हे मागणार, मतं करण आम्हाला द्या म्हणणार, काय करणार, आम्ही आपलं मत गपचूप द्यायची आणि पुन्हा या गावाला पुन्हा मात्र दर्शन द्यायला कुणी यायचं नाही. तर असं करू नका. तुम्ही निश्चित निवडून येणारच आहे, पण आमच्या गावावर बरं का पुन्हा लक्ष ठेवा, एवढंच आमचं सांगणं आहे.
लाडके बंधू, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शंभूराज देसाई साहेब, सातारा जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय शरदजी कंचे साहेब, जिल्हा प्रमुख जयवंतजी शेलार साहेब, कराड नगरीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष राजेंद्रजी यादव साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 26-27च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी पुसेसावळी जिल्हा परिषद गटामधून जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार सौ काजल सुभाष नांगरे पाटील आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार अनिल दिनकर माने हे आपले धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन जिल्हा परिषद गटामधून आपल्यासमोर उमेदवार म्हणून मतं मागायसाठी आलेले आहे. मतं मागायचं खरं कारण, शिवसेनेमधून उभं राहण्याचं कारण, आपल्या शिवसेनेचे प्रमुख नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे अशा पद्धतीचा विचार केला. पूर्वीच्या काळामध्ये महिला एखाद्या लग्नाला जायचं म्हटलं तर शेजारच्या महिलेची साडी मागायच्या, कानातलं मागायच्या, गळ्यातलं मागायच्या आणि त्यावेळी देणाऱ्याला बी काय वाटत नव्हतं आणि मागणाऱ्याला काय वाटत नव्हतं, इतका मोकळा संवाद असायचा. पण अलीकडच्या काळामध्ये कोण कुणाला मागायच्या अगोदरच लोक दरवाजा बंद करायला लागली आणि खऱ्या अर्थानं आपल्या माहेरवरून आपला भाव आला, आई आली किंवा आणि कोण माहेरचं माणूस आलं तर त्यासाठी चहा करायचा म्हटलं साखर मागायला जायला लाज वाटत नव्हती, देणाऱ्याला काय वाटत नव्हतं. पण ती परिस्थिती राहिली नाही आणि म्हणून या आपल्या बहिणी सक्षम करण्यासाठी शिंदे साहेबांनी 1,500 रुपयाचं मानधन या महिलांसाठी चालू केलं. ते करत असताना त्याचबरोबर आपल्या गावचे सरपंच प्रमुख व्यक्ती असतील, या सरपंचांना देखील खऱ्या अर्थानं वार्षिक मासिक मानधन चालू केलं. त्याचबरोबर पोलीस पाटलांना देखील मासिक मानधन चालू केलं. हे करत असताना आता त्यांनी नवीन योजना केलेली आहे की ज्या कुटुंबामधील पती किंवा पत्नी या दोन्हीपैकी कोणाचा जर मृत्यू झाला तर त्यांच्या पाठी त्यांचा जो कोण वारस मुलगी मुलगा असेल अशा वारसांना महिन्याला 4,000 रुपये देण्याचा प्रस्ताव शासनासमोर ठेवलेला आहे आणि थोड्या दिवसात ते देखील मंजुरी घेण्याच्या प्रयत्नात आहे. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं शिवसेनेची संपूर्ण मंडळी, संपूर्ण मंत्रीगण eknath shinde साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, शंभूराज देसाई पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. आपल्याला देखील आपल्या गटामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. या दोन उमेदवाराच्या माध्यमातून आपण उर्वरित राहिलेली कामं निश्चितपणानं पार पाडू एवढं या ठिकाणी आश्वासित करतो आणि धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबून या आमच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करावा अशी विनंती करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.